गणपती बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असताना प्रकाशा गावात मात्र रस्त्यांवर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आनंद काहीसा कमी झाला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणपतीचे आगमन याच खड्ड्यांतून होणार असल्याने नागरिक आणि भाविकांमध्ये नाराजी आहे. प्रकाशा ग्रामपंचायत या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देईल का, असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. खड्ड्यांमुळे नागरिकांची डोकेदुखी. प्रकाशा गावातील मुख्य रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांची अवस्था अतिशय खराब आहे. पावसामुळे या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे वाहतूक तर विस्कळीत झालीच आहे, शिवाय अनेक छोटे मोठे अपघातही घडत आहेत. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या खड्ड्यांमुळे गणपतीच्या मूर्तीची ने आण करताना मूर्तीला धक्का लागून नुकसान होण्याची भीती आहे. तसेच मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या भाविकांनाही त्रास सहन करावा लागणार आहे. ग्रामपंचायतीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप. गावकऱ्यांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे या रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी केली आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. ग्रामपंचायतीच्या उदासीन धोरणामुळेच गावातील रस्त्यांची ही दुर्दशा कायम आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. उत्सवाच्या तोंडावर तातडीची मागणी. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना ग्रामपंचायतीने तातडीने रस्त्यांची डागडुजी करावी, अशी मागणी जोर धरत आहे. गणपती बाप्पाचे स्वागत करताना तरी रस्त्यांवरील खड्डे बुजवून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा सर्वजण व्यक्त करत आहेत. अन्यथा यंदा गणपती बाप्पांचे आगमन खड्ड्यांच्या मार्गानेच होणार असून त्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची असेल, असा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे. यावर प्रकाशा ग्रामपंचायत लवकरच काही उपाययोजना करेल अशी आशा आहे, जेणेकरून गावातील नागरिकांना दिलासा मिळेल आणि गणेशोत्सव उत्साहात साजरा होईल. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.